नमस्कार मित्रांनो, आपण या व्हिडिओत पाहणार आहोत हनुमानाच्या विषयी काही गोष्टी. हनुमानाच्या विषयी अनेक गोष्टी सर्वसामान्यांना माहीत आहेत, पण काही दुर्मिळ, कमी चर्चित असलेल्या काही गोष्टी. हनुमानाचे पाच मुख आणि त्यांच्या प्रतिकात्मकता. पवनपुत्र हनुमान यांना पंचमुखी हनुमान असेही ओळखले जाते. त्यांच्या पाच मुखांचा संबंध विविध देवतांशी आहे. हनुमान बल आणि भक्ती आणि संरक्षण. हनुमानाचे एक मुख मुख पूर्व दिशेस आहे, ते बल आणि संरक्षण म्हणून दर्शविले जाते. गरुड मुख पश्चिम दिशेस, सर्पदोष निवारण. वराह मुख उत्तर दिशेस, पृथ्वीचे रक्षण. नरसिंह मुख दक्षिण दिशेस, भयनाशक. हयग्रीव मुख आकाशाकडे, ज्ञान आणि विद्याप्राप्ती. हनुमान केवळ ब्रह्मचारी नव्हते. काही ग्रंथांमध्ये हनुमानाच्या विवाहाचा उल्लेख आहे. संस्कृत ग्रंथ पराशर संहिता आणि ब्रह्मवैवर्त पुराणमध्ये सांगितले आहे की हनुमानाचे विवाह सुवर्चला या सूर्यकन्येशी झाले होते. हनुमान आणि महाभारत. रामायणानंतर हनुमान महाभारतातील काळातही होते. भीम आणि हनुमान यांची भेट वनवासात झाली होती. हनुमान भीमाचा अहंकार मोडण्यासाठी एका वानराच्या रूपात रस्त्यावर शेपूट पसरून बसले आणि भीमाला ते हलवता आले नाही. हनुमानाचे स्वतःचे रामायण. हनुमानाने स्वतः आपल्या नखांनी एका पर्वतावर रामायण लिहिले, पण वाल्मिकीच्या रामायणाशी तुलना टाळण्यासाठी त्यांनी ते समुद्रात टाकले. हनुमान आजही जिवंत आहेत. हिंदू मान्यतेनुसार हनुमान हे अमर आहेत आणि ते आजही पृथ्वीवर वास करतात. त्यांचे नाव आठ चिरंजीवींमध्ये आहे. अश्वत्थामा, बलराम, व्यास, हनुमान, विभीषण, कृपाचार्य, परशुराम आणि मार्कंडेय ऋषी. हनुमानाचे स्वरूप राम आणि कृष्ण दोघांनाही प्रिय होते. रामावतारात ते श्रीरामाचे सेवक होते, तर कृष्णावतारात ते अर्जुनाच्या रथावर ध्वज म्हणून विराजमान होते. त्यामुळे दोन्ही अवतारांमध्ये त्यांचे स्थान विशेष आहे. हनुमानाला श्राप आणि वरदान दोन्ही मिळाले होते. बालपणी हनुमानाने सूर्याला फळ समजून गिळण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे इंद्राने त्यांना गज आणले गज हाणले आणि ते बेशुद्ध झाले. यामुळे त्यांच्या स्मृतीचा काही भाग कमी झाला, पण नंतर त्यांना अद्वितीय शक्तीची आठवण करून देण्यात आली. हनुमानाचा एक वेगळा अवतार म्हणजेच वीर हनुमान. दक्षिण भारतात, विशेषतः तामिळनाडूत हनुमानाच्या वीर हनुमान अवतारांची पूजा केली जाते, जिथे ते अधिक रौद्र आणि योद्धाच्या रूपात आहेत.
हनुमानाबद्दल आणखी काही तर हनुमानाचा पराक्रम, सूर्याला गिळण्याचा प्रसंग. लहानपणी हनुमानास सूर्य फळासारखे वाटले म्हणून त्यांनी आकाशात झेप घेऊन सूर्यग्रहणाचा ग्रह सूर्यग्रहण करण्यासाठी ते गेले. त्यामुळे राहूने इंद्राकडे तक्रार केली. इंद्राने वज्राने हनुमानावर प्रहार केला, त्यामुळे ते बेशुद्ध पडले होते. पवनदेव क्रोधित झाले आणि त्यानंतर पृथ्वीवरील वारे बंद केले. त्यामुळे संपूर्ण सृष्टी संकटात सापडली. नंतर ब्रह्मदेव आणि इतर देवांनी हनुमाला हनुमानाला अनेक वरदान दिले, ज्यामुळे ते अमर आणि अद्वितीय शक्तिवान झाले. हनुमान आणि शनिदेव यांचे संबंध. हनुमान हे शनिदेवांना विशेष प्रिय आहेत. एका कथेप्रमाणे लंकेत रावणाने शनिदेवांना बंदी बनवले होते. हनुमानाने लंकेला आग लावताना त्यांना सोडविले. त्या बदल्यात शनिदेवांनी वचन दिले की जे हनुमानाची भक्ती करतील त्यांना शनीच्या साडेसातीचा त्रास होणार नाही. त्यामुळे शनीच्या दुष्प्रभावापासून बचावासाठी हनुमानाची उपासना केली जाते. हनुमानाची समाधी. हनुमान आजही जिवंत आहेत. स्कंदपुराण आणि अन्य ग्रंथानुसार हनुमान हे आठ चिरंजीवींमध्ये एक आहेत आणि ते आजही पृथ्वीवर वास करतात. हिमालयात ध्यानस्थ अवस्थेत आहेत आणि योग्य भक्तांना ते दर्शन देतात अशी मान्यता आहे. काही ठिकाणी असे मानले जाते की ते काशी, चित्रकूट, रामेश्वरम आणि हिमालयाच्या दुर्गम भागात वास करतात. हनुमानाच्या शरीरावरील श्रीरामाचे नाव. एका कथेनुसार एकदा सीतामातेने हनुमानाला काही भेट म्हणून द्यायला सांगितले. हनुमानाने उत्तर दिले की त्यांना काहीही नको, कारण त्यांच्या शरीरावर म्हणजेच प्रत्येक केसावर राम असे लिहिलेले आहे. हे सिद्ध करण्यासाठी त्यांनी स्वतःची छाती चिरली आणि आत श्रीराम आणि सीतेचे दर्शन झाले. त्यामुळे त्यांना परमभक्त मानले जाते. हनुमानाने मृत व्यक्तीला जिवंत केले होते. रामायणानुसार लक्ष्मण जखमी झाल्यावर संजीवनी बुटी आणण्यासाठी हनुमानांनी हिमालयात गेले आणि पूर्ण पर्वतच उचलून आणला होता. तर महाभा महाभारतात ही एक कथा आहे की हनुमानाने गंधर्व राजाचा पुत्र मकरध्वज याला मृत्यूपासून वाचविले होते. हनुमानाने आपला आकार कमी करण्याची कला अणिमा सिद्ध केली. हनुमान नवग्रहातील सर्व सिद्धी प्राप्त असलेले एकमेव देवता आहेत. त्यांच्याकडे अणिमा, महिमा, गरिमा, लघिमा, प्राप्ती, प्राकाम्य, ईशित्वी, वशित्व या आठ महत्त्वाच्या सिद्धी होत्या. त्यांनी ही शक्ती सीतामातेला शोधण्यासाठी लंकेत प्रवेश करताना वापरली आणि स्वतःचा आकार छोटा केला होता. हनुमान आणि भगवान शिव यांचा संबंध. भगवान हे हनुमान हे भगवान शंकराचे रुद्र अवतार मानले जातात. काही पुराणानुसार हनुमान जन्माआधीच भगवान शिवांच्या शक्तीने प्रभावित झाले होते. म्हणूनच ते अजर अमर आणि अतिशय शक्तिशाली आहेत. हनुमानाची एक विशेष किमया, समुद्र चालण्याची क्षमता. हनुमानाने सीतामातेला शोधण्यासाठी समुद्र पार करण्यासाठी मोठी उडी घेतली होती. यामध्ये नागमती सुरसा आणि सिंहिका यांना हरवून ते सुरक्षित लंकेत पोहोचले होते. त्यांच्याकडे आकाशमार्गाने चालण्याची शक्ती होती. भारतातील काही अनोखे हनुमान मंदिर. लेपाक्षी हनुमान मंदिर हे आंध्र प्रदेश येथे आहे. इथे श्रीरामाच्या शोधात असलेल्या हनुमानाच्या मोठ्या पायाचा ठसा आहे. सालसर बालाजी हे राजस्थान येथे आहे. येथे हनुमानाच्या मूर्तीचे केस असलेली एक अद्भुत मूर्ती आहे. जाखू मंदिर, हिमाचल प्रदेश. असा विश्वास आहे की संजीवनी घेऊन जाताना हनुमान इथे थांबले होते. मित्रांनो, हनुमान आणि मकरध्वज, हनुमानाचा पुत्र. रामायणात हनुमान ब्रह्मचारी असल्याचे म्हटले जाते, पण काही ग्रंथानुसार त्यांचा मकरध्वज नावाचा एक पुत्र होता, अशी एक कथा आहे. लंकेला आग लावल्यानंतर हनुमान समुद्रात उडी घेतली. त्यांच्या घामाचा थेंब एका मगरीच्या मुखात पडला. त्या मगरीच्या गर्भातून मकरध्वजाचा जन्म झाला. नंतर राक्षस राज अहिवर्णा अहिरावणाने त्याला आपला दत्तक पुत्र म्हणून वाढविले आणि पाताळ लोकाचा रक्षक बनवले. श्रीराम आणि लक्ष्मण यांना वाचवण्यासाठी हनुमान पाताळ लोकात गेले तेव्हा त्यांची आणि मकरध्वजाची भेट झाली. हनुमान आणि अहिरावणाचा वध. अहिरावणाचा हा रावणाचा भाऊ. अहिरावण हा रावणाचा भाऊ आणि पाताळ लोकाचा राजा होता. त्याने श्रीराम आणि लक्ष्मण यांना फसवून पाताळात नेले होते. हनुमान त्यांना सोडविण्यासाठी गेले आणि त्यांनी अहिरावणाचा वध केला. ही कथा रामायणाच्या काही प्रादेशिक आणि तांत्रिक ग्रंथांमध्ये आढळते. हनुमान आणि भीम यांची भेट तर आपण जाणून घेतली आहे. त्या वानराने त्यांचे शेपूट हटवायला सांगितले, पण भीमाला ते हलवता आले नाही आणि तो वानर म्हणजेच हनुमान होते. यामुळे भीमाला त्याच्या गर्वाचा नाश भीमाच्या गर्वाचा नाश झाला आणि हनुमानाच्या शक्तीची जाणीव झाली. हनुमानाचे रामायण, समुद्रात विलीन झालेले ग्रंथ. हनुमानाने स्वतःच्या नखांनी एका पर्वतावर रामायण लिहिले होते, जे अधिक तपशीलवार आणि प्रभावी होते. परंतु वाल्मिकींच्या रामायणाला अधिक महत्त्व मिळावे म्हणून त्यांनी स्वतःच ते समुद्रात फेकले. त्यामुळे आज ते रामायण उपलब्ध नाही. हनुमानाच्या वेगवेगळ्या रूपांची उपासना. भारतातील हनुमानांच्या अनेक विविध रूपांची पूजा केली जाते. भारतात हनुमान, वीर हनुमान, दक्षिण भारतात शक्तिशाली योद्धा रूपातील हनुमानाची पूजा. पंचमुखी हनुमान, राक्षसांचा नाश करणारे पाच मुख असलेले रूप. भक्त हनुमान, श्रीरामांच्या चरणी समर्पित रूप. एकमुखी हनुमान, संपूर्ण भारतात प्रसिद्ध असलेले सामान्य रूप. हनुमानाची बुद्धिमत्ता आणि चातुर्य. हनुमान केवळ बलवान नव्हते, तर अत्यंत बुद्धिमानही होते. त्यांनी लंकेत सीतेला भेटण्यासाठी लहान रूप घेतले, पण राक्षसांशी लढताना स्वतःचा आकार वाढवला. त्यांनी रावणाला देखील कधीकधी शब्दांनी पराजित केले. हनुमानाला प्राप्त असलेली आठ सिद्धी आणि नऊ निधी. हनुमान हे अष्टसिद्धी आणि नवनिधीचे स्वामी आहेत. आपण पाहूया हनुमानाचे अष्टसिद्धी. अणिमा, शरीर अत्यंत लहान करू शकणे. महिमा, विशाल रूप धारण करणे. गरिमा, शरीर प्रचंड जड बनवणे. लघिमा, शरीर अगदी हलके बनवणे. प्राप्ती, कुठेही एका क्षणात पोहोचणे. प्राकाम्य, इच्छेनुसार काहीही प्राप्त करणे. ईशित्व, विश्वावर प्रभुत्व मिळवणे. वशित्व, इतरांना वश करणे. नवनिधी, धन, ऐश्वर, समृद्धी यांचे प्रतीक असलेल्या विशेष शक्ती. रामायणानुसार हनुमानाला अजरामरत्व म्हणजेच अमरत्व मिळाले. रामायणानुसार श्रीरामाने हनुमानाला अमरत्वाचा आशीर्वाद दिला होता. त्यांना हे वरदान मिळाले की ते नेहमी श्रीरामाच्या नावाचा प्रचार करतील आणि जेव्हा जेव्हा भक्त त्यांना पुकारतील तेव्हा ते मदतीला येतील. हनुमानाचे स्तोत्र आणि मंत्र यांचे अद्भुत प्रभाव. हनुमान चालिसा, बजरंग बाण, सुंदरकांड, हनुमान अष्टक हे भक्तिपर ग्रंथ आहेत. ते आजही लोक वाचन करतात. असे म्हणतात की नियमितपणे हनुमान चालिसा पठण केल्याने शनीच्या साडेसातीचा त्रास दूर होतो. हनुमानाचे अस्तित्व आजही मानले जाते. भारतात अनेक ठिकाणी असा विश्वास आहे की हनुमान अजूनही पृथ्वीवर वास करतात. मित्रांनो, हनुमानाबद्दल माहिती जी सांगितली ती तुम्हाला कशी वाटली? आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.